नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं ZTV 192 YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बाबा आणि आजी मिळून एक आज सुंदर असा अभंग सादर करणार आहेत. अभंगाचं नाव आहे धन्य आजी जीन. मित्रांनो, अभंग आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा आवाज कोणाचा छान वाटतो. तर चला अभंग म्हणायला लावूया.
धन्य आजी दीना संत दर्शनाचा, धन्य आजी दीना संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा दीन गेला, अनंत जन्मीचा दीन गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे, कदा न सोडावे चरण त्यांचे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. पापाची झाली बोळवण, देखिले चरण वैष्णवाचे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, नवावारी योग जन्मोजन्मी, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. कदा न सोडावे चरण त्यांचे, कदा न सोडावे चरण त्यांचे मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.